हे नाम पर नाम प्रधान तीन भक्ती आहेत. आता रूप प्रधान, आता रूप प्रधान भक्त्या तीन. रूप प्रधान कोणकोणत्या? पादसेवन भक्ती. पादसेवन भक्ती कोणी केली बाबा? अ? भरतानं केली. जेव्हा त्या कैकेयी मातेने म्हटलं माझ्या भरताला राज्य आणि रामाला वनवास, लक्षात घ्या. चौदा वर्ष अठ्ठावीस दिवस प्रभू रामचंद्र वन वनवासात गेले आणि त्यांच्या पादुका तयार केल्या आणि त्या पादुकाचे पाद सेवन भक्ती कोणी केली? येईपर्यंत त्या पादुका पूजनीय ठेवल्या, पूजन पूजन केलं, तर हे भरताने केलं, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतरची वंदन भक्ती ही रूप प्रधान आहे. वंदन भक्ती, वंदन भक्ती कोणी केली? जेव्हा रावणाने बिभीषणाचा अवमान केला, अवमान केल्याच्या नंतर आश्रय कोणाचा घेतला? प्रभू रामचंद्राचा घेतला. आणि आल्याच्या नंतर पहिलं वंदन कोणी केलं? बिभीषणाने केलं प्रभू रामचंद्राला. पण रामचंद्राने लंका जिंकून दिली, पण लंकेचा राजा कोणाला बनवलं? बिभीषणाला बनवलं. ही वंदन भक्ती. आणि पूजा भक्ती, तीन नंबरची पूजा भक्ती, ही सहा नंबर आहे या रूपमधला तीन. तर पूजा भक्ती कोणी केली? की जी शबरी, तिला वाटतं माझा प्रभू रामचंद्र येतेच, प्रभू रामचंद्र येतेच, पर्णकुटी समोर पूर्ण झाडू मारायची, स्वच्छ करायची, फुलं टाकायची, आथरायची.
जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटियों का पावन होगा.
जय हो.
जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटियों का पावन होगा.
जब मेरे राम जी का आवन होगा,
वाह वाह.
शबरी के कुटियों का पावन होगा. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटियों का पावन होगा.
हे आएंगे रघुवीर जब आसन पे बिठाऊंगे, मीठे मीठे बेर अपने हाथों से खिलाओगे. आएंगे रघुवीर जब आसन पे बिठाऊंगे, मीठे मीठे बेर अपने हाथों से खिलाऊंगी. साथ साथ लक्ष्मण जी का आवन होगा, शबरी के कुटियों का पावन होगा, जब मेरे राम जी का आवन होगा, सबरी के कुटियों का पावन होगा।
बघा किती गोड म्हटलं बाबांनी. जसं माझ्या प्रभू रामचंद्राचं आगमन होईल तशी माझी पर्णकुटी पावन होईल. एवढं रोज नित्य नियमाप्रमाणे तुम्हाला सांगतो, भगवंत परमात्मा भेटतोय कसा. सोप्या भाषेत सांगतो, जेवढ्या जेवढ्या मायमावल्यांना भक्तांना हरिपाठ जर पाठ असेल तर हरिपाठातलं एकच चरण सांगतो, नित्य नेम नामी तो प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नित्य दररोज नेम नेमानं नाव घेतो, एखादाच लाखात दुर्लभ असतो आणि त्याच्यापाशीच लक्ष्मी वल्लभ तया जवळी. लक्ष्मी वल्लभ तया जवळी म्हणजे पैसा का? वल्लभ म्हणजे नवरा, लक्ष्मीचा नवरा म्हणजे विष्णूचा अवतार, पांडुरंग परमात्म्याचा अवतार आहे. जर तुम्ही सांगा पतीच्या पाठीमांग पत्नी चालतंय का पत्नीच्या पाठीमांग पती चालते? कुठे चालते बाबा? आता तुम्ही प्रदक्षिणा मारल्या, सात फेरी घेतली आणि आम्ही आता तुमच्या गावाला फेरी घ्यालो कीर्तनासाठी. आ? हे लक्षात घ्या माझे मायबाप, पतीच्या पाठीमांग पत्नी, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. लक्ष्मीचा नवरा जर आपल्या अंतर्मनामध्ये बसल्याच्या नंतर लक्ष्मीला त्याच्या पाठीमागे यावंच लागल. त्यासाठी सांगतो, नित्य नेम नामी तो प्राणी दुर्लभ आणि लक्ष्मी वल्लभ तया जवळी. त्यासाठी सांगतो तुम्हाला, जी माझी शबरी दररोज माझा प्रभू रामचंद्र येतय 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 म्हणून अशी वाट पाहत होती, तर एक दिवस माझा प्रभू रामचंद्र माझ्या त्या शबरीच्या पर्णकुटीमध्ये गेले आणि गेल्याच्या नंतर माझ्या शबरीनं काय केलं की बोर होते तर ते बोर खाऊन आंबट बोर माझ्या प्रभू रामचंद्राला जाऊ नये म्हणून बोर चाकायची आणि प्रभू रामचंद्राला सुरुवातीला लक्ष्मणाला दुर्नभर बो-, बोर दिली, दिल्याच्या नंतर लक्ष्मणानं घेतले आणि मागच्या मागच फेकून दिले, तर त्याचा द्रोणागिरी पर्वत झाला आणि त्याचा द्रोणागिरी पर्वत झाला आणि त्याच बोराच्या आठवडीचं संजीवनी रोपटं तयार झालं. लक्षात घ्या माझे मायबाप. आणि त्याच प्रभू रामचंद्राने त्या शबरीचे बोर उष्टी बोर खाल्ले आणि प्रभू रामचंद्राला वाटलं माझा भक्त असा असावा. कारण की तुम्हाला सांगतो, भक्ता राखे पायापाशी दुर्जनासी सहजी.
ऐका महिमा वडीचा, बोरे खाय भिल्लरीचे, बोरे खाय भिल्लरीचा, बोरे खाय भिल्लरीचा. हा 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 हा.
बोरे खाय
बोरे खाय भिल्लरी,
खाय
हे थोर प्रेमाचा भुकेला, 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 थोर प्रेमाचा भुकेला.
जय हो.
हे हाती हाती दुष्काळ दयाला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला.
थोर प्रेमाचा भुकेला. देव कशाचा असते? भावाचा भुकेला. लक्षात घ्या, देव कशाचा असतो? भावाचा भुकेला. पण आपल्या भक्तीमध्ये प्रेम असावं, आपल्या भक्तीमध्ये प्रेम असावं. जसं शबरीच्या भक्तीमध्ये प्रभू रामचंद्राबद्दल प्रेम होतं. भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा, अभिमानतया नित्य नवा. प्रेम सुख दे प्रेम सुख दे, प्रेमाविन नाही समाधान. त्याच्यासाठी भक्ती करत असताना प्रेम असावं. जर आपण भक्ती करत असताना आपल्या भक्तीमध्ये प्रेम नसेल तर त्यासाठी आपण प्रपंचिक आहे. अंगाला आली ताप, देव माझा बाप. अंगाची गेली ताप, मी देवाचा बाप. अशी अवस्था आहे आपली बाबा. अंगाला ताप आली की देव माझा बाप म्हणतो आपण, आणि अंगाची ताप गेली की मी देवाचा बाप आहे. आहे की नाही आपण? त्याच्यासाठी आपण सवडीनं परमार्थ करतो, आपल्याला काहीतरी प्राप्ती करून घ्यायची म्हणून आपण स्वार्थी भक्ती करतो, भगवंतासोबत स्वार्थी भक्ती करतो. त्यासाठी माझ्या शबरीनं कधीच स्वार्थी भक्ती केली नाही. ज्या हनुमंतराला असं वाटलं मला प्रभू रामचंद्राच्या चरणाचा स्पर्श कधी होईल, प्रभू रामचंद्राच्या चरणाचं दर्शन कधी होईल, त्यासाठी प्रभू रामचंद्राची दास्यत्व भक्ती कोण केली तर आमच्या हनुमंतरायाने केली.
दाशत्व निकट हनुमंत गेले म्हणून देखील रामचरण म्हणून देखील रामचरण म्हणून देखील रामचरण.
दासत्व निकट हनुमंत केले, म्हणून देखिले रामचरण, म्हणून देखिले रामचरण, म्हणून देखिले रामचरण.
बघा किती गोड गायले बाबाराव बाबांनी, बाबूराव बाबांनी. दास्यत्व निकट हनुमंत पे केले, म्हणून देखिले रामचरण. दास्यत्व निकट केलं. त्यासाठी तुम्हालाही सांगतो, माझ्या हातात सप्त्याचं वही द्यावी, नोटबुक द्यावं, माझ्याकडे कारभार द्यावा, ह्या कधीच मनात आणायचं नाही. आपण दास्यत्व करायचं. या ठिकाणी चटया टाकायच्या, वाढू लागायचं, आपण पत्रवाळ्या उचलायच्या. मी मोठा भगवंताच्या दारात कोणीच मोठा नाही. ते दहा मजली इमारतवाला असो का झोपड्यात राहणार असो, भगवंतापुढे सर्व समान आहेत. हे.